नमस्कार मी पंजाब डक हवामान अब्डासा मुकम पोस्ट गोविमगाव तालुका शहर जिल्हापर्यंत आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाजेचा आहे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भ म्हणजे पूर्व इतर पण पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही काय करा अठरा मार्चपर्यंत तुमचं गहू हरभरा आणि कांदा असेल तर कांदा देखील काढून घ्या ज्यांची हळद वाळू घातली असेल तर तुम्ही काय करा अठरा तारखेच्या आत तुम्ही तुमची हळद पूर्व इतर पण पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी झाकून ठेवायची तयारी ठेवायची किंवा काढून व्यवस्थित ठेवा कारण की अठरा नंतर एकोणीस मार्च दरम्यान पूर्व इ दरम्यान पश्चिमेदर्भामध्ये एक अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पूर्वी दरम्यान पश्चिमेदर्भामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये अवकाळीचं संकट आहे तुम्हाला सांगतो नागपूर नागपूर वर्धा भंडारा चंद्रपूर गडचिरोली यवतमाळ नांदेड हिंगोली वाशिम कारंजा अकोला अमरावती अमरावती चांदुरबाजा अकोटपर्यंत आणि बुलढाणा जिल्ह्यापर्यंत हे अवकाळीचं संकट आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा राज्यात सर्व शेतकऱ्याला म्हणजे इतर परिस्थिती विकली तर पूर्वी दर्भ आणि पश्चिमेदर्भातच हे अवकाळी येणार आहे म्हणून हा अंदाज पूर्वकल्पना म्हणून देत आहे पण त्याच्यानंतर मराठवाड्यात ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र या भागात देखील अंशतः ढगाळ राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात यायचा फक्त पाऊस पूर्व विदर्भामध्ये आणि पश्चिम विदर्भामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात आहेत कारण की पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये हरभर कांदा गहू हळद हे काढणी चालू आहे म्हणून खास करून त्यांच्यासाठी पूर्वकल्पना म्हणून अंदाज देत आहे तर फक्त अठरा तारखेच्या तुम्ही तुमचा कांदा हळद गहू काढून घरी आणून व्यवस्थित ठेवावे हो कारण की आपल्याला त्यानंतर अवकाळीचं संकट येणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा